नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मसाले भात. त्याच्यासाठी मी कुकर ठेवला आहे, तेल ओतून घेते. आता तेल गरम झाले, जिरं टाकून घेते आणि हा कांदा. इथं कांदा भाजून झालेला आहे. आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. आता हा टॅमॅटो. आता हे परतून झालेलं आहे चांगलं. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, मिरची पावडर आणि ही गरम मसाला पावडर. आता सर्व हे मिक्स करून घेते. आणि मी इथं सर्व शिल्लक राहिलेल्या भाज्या घेतलेल्या आहेत. बटाटा, फ्लावर, गाजर आणि ही मटकी आणि सोबत शेंगदाणे. आता या सर्व भाज्या मी ओतून घेते. शिल्लक राहिलेल्या भाज्यांचा मसाले भात. आता मी याच्यात पाणी ओतून घेते. आणि मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता याला छान उकळी आणून देऊ. आता याला चांगली उकळी आली. आम्ही तांदूळ घेतलेला आहे एक वाटी, मोठी वाटी, तो भिजायला घातला होता धुवून स्वच्छ, तो टाकून घेते.
आता मिक्स करून घेते. आणि थोडासा पुदिना आहे माझ्याकडे आहे म्हणून मी टाकला, आणि कोथिंबीर. आता सर्व मिक्स करून घेतलं. आता पुन्हा एकदा उकळी आणून द्यायची तांदूळ टाकल्यावर. आता झाकण झाकते आणि मध्यम गॅस करून दोन शिट्ट्या करून घेते. आता कुकर थंड झालेला आहे, आपला भात तयार. झटपट शिल्लक राहिलेल्या भाज्यातून भात बनवलेला आहे. सर्व मिक्स भाज्यांचा भात. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.